नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
पट्टणकोडोलीत शिवछत्रपतींच्या पुतळ्यावरून तणाव, प्रशासनाला माघार, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पुतळा कायम. पट्टणकोडोली तालुका हातकणंगले गावात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हटवण्याच्या प्रशासनाच्या प्रयत्नांना शिवप्रेमींनी तीव्र विरोध दर्शवला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. या प्रकरणावरून शिवप्रेमी आणि पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक झाली. तसेच काही शिवप्रेमींवर लाठीचार्जही करण्यात आला. गावातील वाढत्या तणावामुळे प्रशासनानं संचारबंदी लागू केली होती. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर स्थापन करण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती कायम राहणार असल्याची घोषणा हिंदुत्वनिष्ठ उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांनी केली आहे. त्यांच्या आदेशानंतर प्रशासनानं पुतळा हटवण्याचा निर्णय मागे घेतला. यामुळे शिवप्रेमीमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून गावातील वातावरण अद्याप तणावपूर्ण आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.